आज आपण काय बनवतोय?
खवा पोळी.
बघू. भरायचं लाटायचं खायचं, भरायचं लाटायचं खायचं, भरायचं लाटायचं खायचं. तुमच्याकडे पण दिवाळीचे भरपूर असे पेढे बिडे काय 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 उरलेलं असेल तर त्याची एक ऑथेंटिक रेसिपी आपण करणार आहोत, जी माझ्या मम्मीची आहे आणि ती खूप छान होते. तर चला बघूया.
दिवाळीनंतर ना बरेच असे मिठाई आपल्याकडे उरतात आणि ते असे खावत नाही, तर त्याचं करायचं काय? तर
आता आपण हे जे पेढे बर्फी घेतलेले आहेत ते असे एका ताटामध्ये घ्यायचे.
चांगलं कडकडीत तेल गरम करून पिठामध्ये टाकायचं आहे.
कशाचं पीठ घेतलंय मम्मी हे?
मैदा.
आणि
काही नाही.
मैदा आणि त्यात मोहन टाकायचं ना आणि चांगलं मळायचं. आणि हे असे सगळे स्मॅश करायचे, बर्फी पेढे. घेतलंच घेतलंच माझ्याकडनं.
हे असं काय एक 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 करत रात्र होईल.
मेरी आई बहुत होशियार है, ऐसे कुछ कुछ रेसिपी ऐसे शोध के ऐसे वो बनाती है अलग अलग.
तू कधी हुशार होणार?
मी हुशारच आहे, मला व्हायची गरजच नाहीये.
हो हो हो. आहे आहे, ऑलराऊंडर आहे गौरी माझी.
परत बोल, आता काय बोललीस ते बोल ना.
ऑलराऊंडर आहे गौरी माझी.
ऐकलं का? ऐकलंस का विकी? ऐकलंस का?
मुलगी कोणाची आहे?
नुसतं म्हणत असतो हे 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 हे.
आपण जे पेढ्याचं स्टफिंग केलं होतं ते असं भरायचं आणि छान अलगद पोळी लाटायची.
ही माझी स्कूल टाइमपासून फेवरेट आहे, कारण दिवाळी झाली की असे पेढे खूप उरायचे, पप्पा वगैरे खूप आणायचे आणि काजू कतलीशिवाय आम्ही काय खात नाही. त्यामुळं मम्मी मला अशी टिफिनला करून द्यायची खवा पोळी आणि ही माझी खूप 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 फेवरेट आहे, खूप मस्त लागते. काढू का? झाली का?
ते आता कर.
आज खवा पोळी खाने को मिलेगी. ये ए ए ई. गोड खूप आवडतं मला. मी काही गोड खाऊ शकते, पोळी, पेढे, बर्फी, काही काहीही, कारण मी आहेच एवढी गोड.
तुम्ही मस्त तुपासोबत घेऊ शकता, तूप लावायचं त्याला छान, पण मला तूप अजिबात आवडत नाही. मी अशी पोळी घेतलेली आहे मस्त गरम गरम आता खायला आणि मारीला जरा असं डिवचणार आहे मी आता.
तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही देणार, नाही देणार तुला.
हा हा झाडका बारका.
ठीक ठीक.
नाही.
गरम गरम खवा पोळी काय मस्त झाली आहे, एकदम खरपूस आणि गोड स्वादिष्ट. वाव, मस्त मस्त टेम्पटिंग होतंय. चला आता पटपट खाते मी.